नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यातून शिर्डीला चाललेल्या साई आश्रय मंडळाच्या पालखीतील साई भक्तांना चार चाकी गाडीची धडक, तीन जणांचा मृत्यू. मांडा टिटवाळा परिसरात ऐन आषाढी एकादशीला पसरली शोककळा. मांडा टिटवाळा पश्चिमेतून शनिवारी तेरा जुलै रोजी साई आश्रय सेवा मंडळाचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात निघाला होता. काल पालखीचा चौथा दिवस होता. यावेळी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास सिन्नर घोटी दरम्यानच्या एस एम बी टी इस्पितळाजवळील रस्त्यावर चाललेल्या पालखीतील साई भक्तांना एका इर्टिका गाडीने जोरदार ठोकर मारल्याचे समजते. या अचानकपणे झालेल्या अपघातात भावेश राम पाटील व रवींद्र सुरेश पाटील यांचा जागीच मृत्यू झाला, तर अपघातात चिक्या नावाचा साई भक्त गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र बुधवारी त्याचेही निधन झाल्याची खबर मांडा टिटवाळा परिसरात पसरली. सदरील पालखीत कल्याण पश्चिमचे माजी आमदार नरेंद्र पवार हे देखील पायी चालले होते. त्यांनी तात्काळ याबाबत स्थानिक आमदार खासदारांना फोन करून घटनेची माहिती देऊन पोलीस व हॉस्पिटलची मदत मिळवली. सदरील घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे मांडा टिटवाळा परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान वाडीवरहे पोलीस स्टेशनमध्ये गाडी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळाचे सीसीटीव्ही फुटेजद्वारे गाडीचा शोध घेत असल्याची माहिती साई पालखीचे आयोजक राम भोईर यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.